लातूर येथे 1 ऑगस्ट 2024 रोजी डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. कृषी उत्पन्न बाजार समिती प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी त्यांच्या 104व्या जयंतीनिमित्त साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक येथे अन्नदान वाटप करण्यात आले.
आज अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त आज कोपराचा बाजार समिती व सर्व मार्केटच्या वतीनं साठे चौकात उत्पन्न करण्यात येत आहे. तरी सर्व लातूरातील सर्व जनतेने याचा लाभ घ्यावा. निवडणूक न करता एक अत्यंत चांगला उपक्रम अगोदरपासून करत होतो. त्या करोनाच्या काळात 2 वर्ष थोड्याला गॅप होता. आता ह्या वर्षी नंतर परत सुरू परत केला आहे. तरी या सर्व लातूरातील जनतेने याचा लाभ घ्यावा.
तसेच यावेळी बिदादा, शिवाजी कांबळे, सवई व सर्व मार्केट यार्ड संघटना उपस्थित होते.
सर्वात लेटेस्ट अपडेटसाठी आजच Mahaliveच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.